राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी जो विकल्प द्यावयाचा होता त्याची अंतिम तारीख ही 31 मार्च 2025 अशी होती. राज्य सरकारी कर्मचारी, अधिकारी यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना नेमका कोणता विकल्प द्यावा या संदर्भात बरीच चर्चा होती. या सर्व पार्श्वभूमीवर वित्त विभागाने सर्वांसाठीच एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये वित्त विभागाचा हा 28 मार्च 2025चा सरकारी कर्मचारी, अधिकारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी नेमका कोणता शासन निर्णय आहे ते आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत वित्त विभागाचा 28 मार्च 2025चा अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा संदर्भ आहे तो वित्त विभागाचा दिनांक 20/9/2024चा एक महत्त्वाचा निर्णय. आता आपण जाणून घेऊया शासन निर्णय काय आहे तो. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी दिनांक 31/3/2025 पर्यंत विकल्प देण्याच्या सूचना संदर्भाधीन शासन निर्णयान्वये देण्यात आल्या आहेत. सदर कालावधीच्या पुढे विकल्प सादर करण्यासाठी एक वर्ष म्हणजेच दिनांक 31/3/2026 पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. अशा प्रकारचा हा वित्त विभागाचा महत्त्वाचा शासन निर्णय असून सदर शासन निर्णय सरकारी कर्मचारी, अधिकारी यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे.
विकल्प सादर करण्यासाठी राज्य शासनाने एक वर्षाची मुदतवाढ दिलेली असून आता आपल्याला 31/3/2026 पर्यंत मुदतवाढ देता येईल. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.